तर एक काळ असा होता की सगळे पक्ष आपला जाहीरनामा छापायचे आणि मतदारांपर्यंत पोहोचवायचे की आमच्या पक्षाची आयडिओलॉजी काय आहे, आमचा कार्यक्रम काय आहे, 5 वर्षामध्ये आम्ही तुम्हाला काय देऊ शकतो हे सांगायचे आणि सांगताना जिथे गरज आहे तिथे इतर पक्षांच्यावर टीका करायची. आता अशा प्रकारचा जाहीरनामा असला पाहिजे हे खरं तर निवडणुकीच्या कायद्यात पण आहे माझ्या समजुतीनं. पण आपण हळूहळू बघतोय की आता विविध राजकीय पक्ष जाहीरनामा प्रकाशित करतात तो एक औपचारिकपणा म्हणून. नंतरच्या 5 वर्षामध्ये खरोखर त्यांनी त्या जाहीरनाम्याप्रमाणे वर्तन केलेलं आहे का किंवा करत आहात का याविषयी त्यांना कोणी जाब विचारित नाही. म्हणजे ते एक छापलं जातं आणि ते संपलं, म्हणजे ती रद्दी होते. तर हे योग्य नाही. लोकशाही जर आपल्याला खऱ्या अर्थाने पाहिजे असेल ना तर सगळे लोक त्यासंबंधी जागरूक पाहिजेत की कुठल्या पक्षाची काय आयडिओलॉजी आहे, काय कार्यक्रम आहेत, काय त्यांची आश्वासनं आहेत, हे सगळं सामान्य माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे. लक्षात घ्या, म्हणजे सामान्य माणूस म्हणजे मतदार म्हणजे त्यांनी 5 वर्षातनं एकदा मतदान करायचं, शाई लावून घ्यायची आपल्या बोटाला, एवढ्यापुरतं मर्यादित राहता कामा नये. ही साक्षरता ज्याला म्हणतो आपण ती आली पाहिजे. काँग्रेसमध्ये न राहता काँग्रेसच्या बाहेर गेलेले काही लोक त्यांनी पुढे समाजवादी पक्षाची, सुरुवातीला त्यांचं नाव प्रजा समाजवादी पक्ष होतं, स्थापना केली. तर असे विविध पक्ष आपल्याला या काळामध्ये दिसतात. मुस्लिम लीगचा तर उल्लेख पूर्वी झालेला आहे, तो सरळ सरळ धर्माच्या नावाने पुढे आलेला पक्ष होता आणि मग साहजिक आहे की त्याला शह देण्यासाठी दुसऱ्या एका धर्माच्या नावाने एखादा पक्ष पुढे येणं अगदीच अपेक्षित होतं आणि तो पक्ष म्हणजे हिंदू महासभा. पण हिंदू महासभा सुरुवातीच्या काळामध्ये राजकीय पक्ष नव्हता, ती फक्त धार्मिक संघटना होती आणि त्या संघटनेचे बहुतेक लोक सगळे काँग्रेसमध्ये असायचे पक्ष म्हणून, आणि काँग्रेसमध्ये राहून ते काँग्रेसवरती एक अशा पद्धतीने दबाव आणायचे की जेणेकरून काँग्रेसने मुसलमानांना जास्त झुकतं माप देऊ नये, हे आपण पाहिलेलं आहे. आणि साधारणपणे हा पक्ष कधी झाला धर्मसंघटनेचा त्याऐवजी किंवा धर्मसंघटनेतून त्याचं रूपांतर कधी झालं तर 1937 साली जेव्हा savarkar आंना मुक्त करण्यात आलं रत्नागिरीमधून, त्यांच्या स्थानबद्धतेतून, तेव्हा त्यांनी त्या पक्षाचं म्हणजे त्या संघटनेचं रूपांतर पक्षामध्ये केलं आणि तो पक्ष निवडणुका लढवायला लागला. दरम्यानच्या काळात कम्युनिस्ट पक्ष सुद्धा निवडणुका लढवायला लागल्या, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आता लक्षात घ्या, निवडणुका म्हणजे सगळ्या स्तरावरच्या निवडणुका आल्या, तर त्या काळामध्ये या सगळ्या लोकांना जर निवडणुका लढवायच्या असतील तर पक्षांच्या मार्फत लढवायला लागायच्या आणि पक्ष हे वेगवेगळे, आता मी तुम्हाला सांगितलं म्हणजे पक्षकारण सुरू झालं, म्हणजे राजकारण याचा एक निश्चित अर्थ पक्षकारण असा होतो. म्हणजे वेगवेगळ्या पक्षांची कलापथकं असायची, विशेषतः कम्युनिस्टांचं कलापथक की ज्याच्यात अण्णाभाऊ साठे, नंतर शाहीर अमर शेख, शाहीर गवाणकर ही मंडळी कम्युनिस्ट पक्षाचा प्रचार करायची. पुढे एक सोशलिस्ट पार्टीचे लोक सुद्धा कलापथक काढायला लागले, म्हणजे निळू फुले उदाहरणार्थ, निळू फुले, दादा कोंडके ही सगळी मंडळी त्या प्रजासमाजवादी पक्षाच्या कलापथकातून पुढे आले. पुलंसारखे लोक त्यांना नाटकं वगैरे काय म्हणत त्याला लिहून द्यायचे. तर हा आणखीन एक वेगळा मुद्दा. साने गुरुजींची गाणी ती सगळीकडे म्हणायचे. तर हे सगळं पक्षाच्या प्रचारासाठी, आयडिओलॉजीच्या प्रचारासाठी. मग काँग्रेसने सुद्धा अशा प्रकारे कलापथकांचा आश्रय घेतला असं आपल्याला दिसतं त्या काळामध्ये.
नमस्कार, Maharashtra Manthanमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. मसलहते मसनद अर्थात सत्ता संवादमध्ये आपण महाराष्ट्रातल्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये आपल्याकडे कशा पद्धतीने लोकशाही आणि निवडणुकांचं राजकारण आलं याचा थोडक्यात आढावा घेत आहोत आपण. आणि त्याच्यामध्ये आपण स्वातंत्र्यपूर्व काळ आणि स्वातंत्र्योत्तर काळ अशा प्रकारची विभागणी केलेली आहे. तर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिशांच्या मार्फतच आपल्यामध्ये निवडणुकांचं आणि निवडणुकांच्यावरती आधारित असणाऱ्या राजकारणाचं आपण म्हणूयात बीजारोपण झालेलं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आणि नंतर हळूहळू करत करत कौन्सिल, आणि कौन्सिल म्हणजे अर्थात इथली आपल्या प्रांताची आणि अर्थात नंतरच्या काळामध्ये दिल्लीची, अशा प्रकारे आपण हळूहळू त्या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये उत्क्रांतीमध्ये पावलं टाकलेली होती. आता आपण निवडणुका म्हटल्यानंतर पक्ष आले. एकदम सुरुवातीच्या काळामध्ये पक्ष असे फारसे सबळ नव्हते, कारण पक्ष म्हटल्यानंतर परत त्याच्यामध्ये एक आयडिओलॉजी आली, एक विचारसरणी आली. आता अशा प्रकारची विचारसरणी सुरुवातीच्या काळामध्ये फक्त एकच असू शकत होती आणि ती म्हणजे स्वातंत्र्याची. आणि अर्थात स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या वाट्याला किती सत्ता येईल हा झाला मुद्दा प्रॅक्टिकल, तोही सुरुवातीच्या काळापासूनच आपल्याला आढळून येतो. मग त्यामुळे हिंदू आणि मुसलमान, त्याच्यानंतर ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर अशा प्रकारची फाळणी खरं तर म्हणूयात आपण ही त्याच काळामध्ये निवडणुकांच्यामुळे लोकशाहीमध्ये आपल्या देशातल्या जनतेची झाली होती आणि हे आपण पाहू शकतो. आणि मग साधारणपणे त्याच्यात बहुसंख्य ज्याला म्हणतो आपण अशा लोकांना महत्त्व आलं, कारण लोकशाही ही बहुसंख्य लोकांच्यावरती आधारित असते हे सगळ्यांना माहिती आहे. आता आयडिओलॉजीचा जर मुद्दा आपण लक्षात घेतला तर ज्याला खऱ्या अर्थाने आयडिओलॉजी म्हणता येईल म्हणजे काय म्हणूयात त्याला आपण की लोकशाहीवादी, व्यक्ती स्वातंत्र्यवादी असा कुठला तरी पक्ष असला पाहिजे, म्हणजे पक्षकारण त्या ठिकाणी आलं. उदारमतवाद हा परत पक्षाचा मुद्दा आला. या गोष्टी एका बाजूला झाल्या. भांडवलशाही, कारण सहसा उदारमतवादी व्यक्तिवादी विचारसरणीचा आणि भांडवलशाहीचा जवळून संबंध असतो असं सर्व जगभर मानलं गेलं होतं त्या काळामध्ये. आणि या प्रकारच्या विचारसरणीला म्हणजेच या प्रकारे पक्षाच्या बांधणीला पहिल्यांदा जर कुणी शह दिला असेल तर तो अर्थात डाव्या विचारसरणीने, जिचा जनक कार्ल मार्क्स हा होता आणि त्यानं सुरू केलेल्या पक्षाचं नाव अर्थातच कम्युनिस्ट पक्ष. आता कम्युनिस्ट पक्षाला खरं तर आत्ताची जी लोकशाही असते साधारणपणे जगभर, म्हणजे जिला आपण व्यक्तिवादी वगैरे अगोदर मगाशी सांगितलं त्याच प्रकारची, ती मान्य नसते. कारण का की त्या प्रकारची लोकशाही ही भांडवलशाहीच्या वरती आधारित असते. कारण अर्थव्यवस्था जी असते मुळातली पायाभूत, त्या अर्थव्यवस्थेने तुमची राज्यव्यवस्था ठरते. आणि म्हणताना जरी म्हणालो आपण लोकशाही तरी ते खऱ्या अर्थाने लोकशाही नसते, कारण लोकशाही असेल किंबहुना लोकशाहीच्या पेक्षा व्यवस्था सुद्धा, तिला आपण बाजूला नाही करू शकत, ती सुद्धा भांडवलदार लोक नियंत्रित करतात आणि त्यामुळं सगळे एकत्र येऊन शेवटी अल्टिमेटली श्रमिकांचं शोषण करतात, असा मार्क्सवादाचा सिद्धांत आहे. तर मार्क्सवाद आता स्वतःला आयडिओलॉजी म्हणत नाही. आयडिओलॉजी म्हणजे ज्याच्यामुळं सामाजिक वास्तवाचं एक विपरीत चित्र आपल्या पुढे उभं राहतं किंवा रंगवलं जातं, त्याला ते आयडिओलॉजी म्हणतात. पण सर्वसामान्य भाषेमध्ये आयडिओलॉजी शब्द या अर्थाने वापरला जात नाही, तो चांगल्या अर्थाने वापरला जातो आणि त्या अर्थाने मार्क्सवाद सुद्धा एक आयडिओलॉजीच ठरते, एक विचारप्रणालीच ठरते. तर अशा एक एक विचारप्रणाली आपल्या देशामध्ये पुढे यायला लागल्या. आता जेव्हा आपण ब्राह्मणेतर पक्ष म्हणतो तेव्हा म्हणायला अर्थात आयडिओलॉजी असतेच, म्हणजे महात्मा फुले यांनी ते तत्वज्ञान मांडलं, समतेचं तत्वज्ञान मांडलं, हक्कांचं, मानवी हक्कांचं तत्वज्ञान मांडलं, तिचाच आधार घेऊन ब्राह्मणेतर पक्ष पुढे येणार ना आयडिओलॉजीच्या स्तरावरती म्हटलं तर. परंतु प्रत्यक्षात काय दिसतं आपल्याला की काही प्रमाणात तिथे जातीय मुद्दा सुद्धा महत्त्वाचा ठरतो. म्हणजे असं गृहीत धरलं जातं की साधारणपणे ज्यांना आपण ब्राह्मण म्हणतो ते प्रतिगामी आहेत. इतकंच नाही तर नंतरच्या काळामध्ये असंही मानलं गेलं, आत्ताची सध्याची जी एक परिभाषा आपण बघतो की ब्राह्मणी, पुरुष वर्चस्ववादी, भांडवली, या तिन्ही सगळ्या ज्या गोष्टींना आपण सामान्यपणे काय म्हणत त्याला चांगलं नाही मानत, त्या सगळ्या एकत्र केल्या जातात आणि जवळजवळ हीच एक आयडिओलॉजी आहे आणि तिच्या विरुद्ध बाकीचे, अशाही प्रकारचं एक चित्रण आत्तासुद्धा केलं जातं आपण बघतो. पण मग तिथे महात्मा फुले यांना अनुसरून पुढे जाणार आहे. मग नंतरच्या काळामध्ये खरं तर ज्याला खऱ्या अर्थाने जातनिरपेक्ष ज्याला म्हणतो आपण, केवळ वर्गावरती आधारित असा जर कुणी मांडण्याचा प्रयत्न केला असेल एकूण विचार, तर ते अर्थात विठ्ठलरामजी शिंदे होते. परंतु विठ्ठलरामजी शिंदे यांना अडगळीत टाकण्यात आला आणि त्यांचा प्रभाव नंतरच्या काळात राजकारणावरती पडू शकला नाही, याचाही आपण विचार केलेला आहे. पण आता ब्राह्मणेतरांनी जरी फुले मान्य केले तरी ते मनापासून केलेले नाहीत आणि त्यामुळे त्यांच्याकडनं आपल्याला न्याय मिळणार नाही असं वाटल्यामुळं ज्यांना आपण बहिष्कृत म्हणायचो त्या काळामध्ये किंवा नंतर शब्द आला दलित, ही मंडळी पुढे आली आणि त्यांनी स्वतःची एक वेगळी विचारसरणी, वेगळा पक्षसुद्धा स्थापन केला. आणि अर्थात याचं पुढारपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे जातं. शेड्यूल कास्ट फेडरेशन हा एक राजकीय पक्ष होता आणि त्यांची चळवळ अर्थात समतेची चळवळ होती आणि ती विशेषतः पहिल्यांदा अस्पृश्यतेच्या विरुद्ध आणि अस्पृश्यांना योग्य असे मानवी हक्क मिळवून देण्यासाठी पुढे आलेली होती. आणि त्या हक्कामध्ये सुरुवातीला तरी अर्थात आपण बघतो की मंदिर प्रवेशाचा हक्क, त्याच्यानंतर पाणी पिण्याचा हक्क, सगळ्यात त्रासदायक आत्तासुद्धा वाटणारी गोष्ट म्हणजे, कारण ते सुद्धा मिळत नव्हतं. तर अशा प्रकारचा मुद्दा त्या काळामध्ये पुढे, असे मुद्दे पुढे आले आणि एक एक विचारसरणी, एक एक आयडिओलॉजी अशी पुढे आली आणि कम्युनिस्टांचा आपण उल्लेख केलेला आहेच. परंतु आता congress चा मुद्दा आला. congress पक्ष हा जरी लोकशाहीवादी असला निश्चितपणे, तरी तो काही भांडवलशाहीच्या पूर्णपणे विरोधात नव्हता. किंवा किंबहुना असं म्हणेन मी की congress पक्षाला भांडवलशाही मान्य आहे असं समजूनच कम्युनिस्ट पक्ष congress च्या विरोधामध्ये पुढे आला. आणि congress चा ज्यांनी पहिल्यांदा काय म्हणत त्याला भांडवल पुरवलं, चळवळीला पैसे दिले, आश्रय दिला नेत्यांना वगैरे वगैरे, असे लोक भांडवलदार होते की ज्यांचे महात्मा गांधींशी, पटेलांशी खूप चांगले संबंध असायचे. ही गोष्ट त्यावेळच्या कम्युनिस्टांना काही आवडायची नाही, कारण त्यांना वर्गविहीन समाजरचना वगैरे वगैरे हवी होती. अर्थात भांडवलशाही मान्य करताना बापूजींनी म्हणजे gandhiji ंनी एक वेगळी थिअरी मांडली की भांडवलदार जरी समजा देशामध्ये संपत्तीची निर्मिती करीत असले उद्योगधंदे, कारखाने वगैरेंच्या माध्यमातून, तरीसुद्धा ते त्याचे मालक नाही आहेत, तर ते विश्वस्त आहेत. अशा प्रकारचा एक वेगळा सिद्धांत gandhiji ंनी मांडलेला होता आणि congress ला तो मान्य असायला काही हरकत नव्हती. त्यामुळे कम्युनिस्ट जरी काही म्हणाले तरी सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये मात्र gandhiji आणि congress पक्ष हा आपलाच आहे, तो काही भांडवलदारांचा आहे असं त्यांना म्हणजे वाटत नव्हतं या साधारणपणे सर्वसामान्य जनतेला. तर असा एक मुद्दा आला. आता पुढे त्याच्याच अंतर्गत जर आपण पाहिलं तर आपल्याला काय दिसतं की congress जरी, लक्षात घ्या, congress जरी लोकशाहीची पाठीराखी असले आणि त्या अर्थाने आपल्याला कम्युनिस्ट नावाच्या लोकांचं विचारसरणीचं राज्य नको नको असलं, त्याचं कारण आहे कारण त्यांना हिंसा लागते. क्रांती जी असते कम्युनिस्टांना अभिप्रेत असलेली ती हिंसात्मक क्रांती असते, परंतु हिंसात्मक क्रांती तर नको, पण लोकशाही तर पाहिजे की जी लोकशाही अर्थात कम्युनिस्टांना नको असते. म्हणून काही लोक पुढे आले आणि त्यांनी एक वेगळ्या प्रकारचा विचार पुढे आणला आणि हे सगळे लोक सुरुवातीला congress मध्येच होते. मग त्या विचाराला समजा आपण लोकशाही समाजवाद असं नाव दिलं, कारण समाजवादी विचारसरणीमध्ये म्हणजे रशियाला वगैरे अभिप्रेत असलेल्या, कम्युनिस्टांना अभिप्रेत असलेल्या लोकशाही नसायची, पण त्याचबरोबर लोकशाही हवी आणि भांडवलशाही नको असंही म्हणणारे लोक, तेवढ्यापुरता समाजवाद मान्य आहे, अशी एक मांडणी त्या काळामध्ये आचार्य जावडेकर यांनी, शंकरराव जावडेकर यांनी congress च्या अंतर्गत असतानाच केली आणि त्यातनं एक लोकशाही समाजवाद नावाचा एक मुद्दा, एक नवीन विचारसरणी पुढे आली आणि ती मान्य करून congress मध्ये न राहता congress च्या बाहेर गेलेले काही लोक त्यांनी पुढे समाजवादी पक्षाची, सुरुवातीला त्यांचं नाव प्रजा समाजवादी पक्ष होतं, स्थापना केली. तर असे विविध पक्ष आपल्याला या काळामध्ये दिसतात. मुस्लिम लीगचा तर उल्लेख पूर्वी झालेला आहे, तो सरळ सरळ धर्माच्या नावाने पुढे आलेला पक्ष होता आणि मग साहजिक आहे की त्याला शह देण्यासाठी दुसऱ्या एका धर्माच्या नावाने एखादा पक्ष पुढे येणं अगदीच अपेक्षित होतं आणि तो पक्ष म्हणजे हिंदू महासभा. पण हिंदू महासभा सुरुवातीच्या काळामध्ये राजकीय पक्ष नव्हता, ती फक्त धार्मिक संघटना होती आणि त्या संघटनेचे बहुतेक लोक सगळे congress मध्ये असायचे पक्ष म्हणून आणि congress मध्ये राहून ते congress वरती एक अशा पद्धतीने दबाव आणायचे की जेणेकरून congress ने मुसलमानांना जास्त झुकतं माप देऊ नये, हे आपण पाहिलेलं आहे. आणि साधारणपणे हा पक्ष कधी झाला धर्मसंघटनेचा च्या ऐवजी किंवा धर्मसंघटनेतून त्याचं रूपांतर कधी झालं, तर 1937 साली जेव्हा savarkar आंना मुक्त करण्यात आलं रत्नागिरीमधून, त्यांच्या स्थानबद्धतेतून, तेव्हा त्यांनी त्या पक्षाचं म्हणजे त्या संघटनेचं रूपांतर पक्षामध्ये केलं आणि तो पक्ष निवडणुका लढवायला लागला. दरम्यानच्या काळात कम्युनिस्ट पक्ष सुद्धा निवडणुका लढवायला लागल्या, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आता लक्षात घ्या, निवडणुका म्हणजे सगळ्या स्तरावरच्या निवडणुका आल्या, तर त्या काळामध्ये या सगळ्या लोकांना जर निवडणुका लढवायच्या असतील तर पक्षांच्या मार्फत लढवायला लागायच्या.
आणि पक्ष हे वेगवेगळे, आत्ता मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे पक्षकारण सुरू झालं, म्हणजे राजकारण याचा एक निश्चित अर्थ पक्षकारण असा होतो. आणि मग पक्ष म्हटल्यानंतर प्रचार करायचा, मग प्रचार करायचा म्हटल्यानंतर कसा करायचा प्रचार? प्रचार करताना मुख्यत्वे करून भाषणं करायची. तर असे वक्ते पुढे यायला लागले. वक्तृत्व कला महाराष्ट्रामध्ये जी पुढे आली नंतरच्या काळात, त्याचं एक कारण म्हणजे राजकीय पक्ष, हे आपण नक्कीच सांगू शकतो. दुसरा मुद्दा काय असतो की मिरवणुका काढायच्या. काँग्रेसमध्ये तर पहिल्यापासून प्रभात फेरी ज्याला म्हणतो आपण ना, त्या प्रभात फेरीचं वातावरण निर्माण झालं होतं. पण ती प्रभात फेरी त्यावेळेला निश्चितपणे ब्रिटिश सरकारच्या विरोधामध्ये स्वातंत्र्याचं जागरण करण्यासाठी असायची. त्यामुळे काँग्रेसवाल्यांनी सुद्धा या क्षेत्रामध्ये आघाडी मारली. पुढे आणखीन कलाकार मंडळी या आली आणि कलेच्या माध्यमातून प्रचार करता येईल का? खरं हा मुद्दा लोकमान्य टिळकांच्या काळामध्ये जे मेळे निर्माण झाले होते तिथपासूनच सुरू होतो की कलेचा वापर कसा करता येईल मेळ्यांच्या मार्फत. मग ते ब्रिटिशांच्या विरुद्ध, नंतर जे काही सुधारक लोक त्यावेळेला असायचे हिंदू धर्माच्या विरुद्ध, त्यांच्या विरोधामध्ये ही मेळ्यातली तरुण मुलं प्रचार करायची, विशेषतः गणपती उत्सवाच्या काळात. पण नंतर हळूहळू त्याला एक चांगलं स्वरूप मिळालं आणि ते स्वरूप म्हणजे ते पुढच्या काळात दिसतं आपल्याला. त्याच्यातनं पुढे कलापथकं निर्माण झाली. म्हणजे वेगवेगळ्या पक्षांची कलापथकं असायची, विशेषतः कम्युनिस्टांचं कलापथक की ज्याच्यातनं अण्णाभाऊ साठे, नंतर शाहीर अमर शेख, शाहीर गवाणकर ही मंडळी कम्युनिस्ट पक्षाचा प्रचार करायची. पुढे एक सोशलिस्ट पार्टीचे लोक सुद्धा कलापथक काढायला लागले. म्हणजे निळू फुले उदाहरणार्थ, निळू फुले, दादा कोंडके ही सगळी मंडळी त्या प्रजासमाजवादी पक्षाच्या कलापथकातून पुढे आले. पुलंसारखे लोक त्यांना नाटकं वगैरे काय म्हणत त्याला लिहून द्यायचे. तर हा आणखीन एक वेगळा मुद्दा. साने गुरुजींची गाणी ती सगळीकडे म्हणायचे. तर हे सगळं पक्षाच्या प्रचारासाठी, आयडिओलॉजीच्या प्रचारासाठी. मग काँग्रेसने सुद्धा अशा प्रकारे कलापथकांचा आश्रय घेतला असं आपल्याला दिसतं त्या काळामध्ये. पण इथे मला एक मुद्दा, वेगळी गोष्ट सांगायची आहे की ज्याला आपण ऑफिशियली नाटक म्हणतो, ते नाटक म्हणजे 3 तास वगैरे चालणारं नाटक, 3 अंकी वगैरे असलेलं, ते सुद्धा आपल्याला लिहिले गेलेले आहेत किंवा लिहिली गेलेली आहेत नाटकं असं आपल्याला दिसतं. आणि ते तर अगदी स्वातंत्र्य चळवळ ऐन भरामध्ये असताना सुरुवातीच्या काळात लोकमान्य टिळकांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी, नंतर महात्मा गांधींच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी लोकांनी नाटकं लिहिली. म्हणजे त्या नाटकामधनं उदाहरणार्थ बालगंधर्वांसारखे नट काम करायचे आणि त्या काळात ती नाटकं फार गाजली. म्हणजे स्वदेशीचा प्रचार अमुक तमुक, त्या तपशिलात जात नाही, कारण तेव्हा पक्षकारण नव्हतं. पक्षकारण ज्यावेळेला प्रत्यक्ष सुरू झालं तेव्हा आपल्याला काय दिसतं राजकारणाचं? मी एकच उदाहरण सांगतो तुम्हाला, महत्त्वाचं नाटक आचार्य अत्रे. आचार्य अत्रे यांनी साधारणपणे 2 नाटकं म्हणता येतील अशा प्रकारचे राजकीय. एक म्हणजे वंदे भारतम आणि दुसरं एक नाटक महत्त्वाचं म्हणजे मी उभा आहे. हे थेट तुम्हाला दिसतं की राजकारणाचं नाटक आहे, की निवडणूक होते आणि निवडणुकीमध्ये कुणीतरी उभा आहे. तो मी म्हणजे कोण? तर मी म्हणजे वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार. तर अर्थात त्या काळामध्ये आचार्य अत्रे हे काँग्रेसमध्ये होते.
आणि वक्तृत्व त्यांनी गाजवलंच. त्यांच्या स्वतःच्या वर्तमानपत्रातनं म्हणजे नवयुगमधनं ते congress चा प्रचार करायचे, congress विरोधकांच्यावरती टीका करायचे. म्हणजे एका वेळेला तर त्यांनी स्वातंत्र्यवीर savarkar आंच्यावरती इतकी जाळ टीका केली, खरं ती त्यांनी केली नव्हती, त्यांचे उपसंपादक रमाकांत वेल्दे म्हणून होते, त्यांनी केली होती. परंतु अत्र्यांना जबाबदारी घ्यावी लागली आणि त्यासाठी अत्र्यांना पुण्यामध्ये बोलावून हिंदुत्ववादी युवकांनी मारहाण केली लेडी रमाबाई हॉलमध्ये SP कॉलेजच्या. तर हा तो इतिहास आहे. तर ते अत्रे अशा पद्धतीने वक्तृत्व, वर्तमानपत्र आणि नाटक या सगळ्या गोष्टीतून congress चा प्रचार करण्यासाठी पुढे आले. ते मी उभा आहे जे नाटक आहे ना, त्यात उदाहरण तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये काय आहे की ते नाटक अर्थात काही विधानसभेचं वगैरे नाही, तर ते नाटक असं म्हणजे निवडणूक काही विधानसभेची वगैरे नाही, ही म्युन्सिपाल्टीची निवडणूक असते. आता उदाहरणार्थ हिंदुत्ववादी पक्ष आहे, तर हिंदुत्ववादी पक्ष हा धर्माचा पुरस्कर्ता, त्यातल्या त्या धर्मामधला जो सनातनी मुद्दा आहे, इलिमेंट आहे, त्याचा पुरस्कर्ता, प्रतिगामी विचाराचे लोक, असं एक चित्र पुढे करणं साहजिक आहे ना, म्हणजे त्यांच्या विरोधकांनी. तर मग त्यांचा जाहीरनामा असतो, तर त्या जाहीरनाम्यामध्ये ते काय सांगतात माहिती आहे का, की आमचा पक्ष जर सत्तेवरती आला म्युन्सिपाल्टीमध्ये तर आम्ही काय करू की सगळ्या रस्त्यावरती सकाळच्या प्रहरी गाईच्या शेणाचा सडा टाकू आणि सगळं वातावरण पवित्र वगैरे करून टाकू. अशा प्रकारे त्यांच्या जाहीरनाम्यांची टिंगल. आता इतकंच नव्हे तर कम्युनिस्ट पक्ष त्या काळामध्ये आला होता. आता कम्युनिस्ट पक्षामध्ये जे लोक असायचे कार्यकर्ते, त्यांना कॉम्रेड म्हटलं जायचं. आता सुरुवातीच्या काळात ज्या लोकांना मार्क्सचा विचार मान्य होता, लक्षात घ्या, समाजवादी विचार, परंतु नंतर त्यांच्या लक्षात आलं की हा विचार लोकशाही मान्य करत नाही, म्हणून ते बाजूला आले आणि त्यांनी समाजवादी पक्ष स्थापन केला. मग प्रजा समाजवादी, संयुक्त समाजवादी इत्यादी इत्यादी त्यांचा पुढचा प्रवास झालेला आपल्याला माहिती आहे. जयप्रकाश नारायणासारखे मोठे लोक त्या पक्षामध्ये असायचे त्या काळात, लोहिया असायचे, नरेंद्र देव असायचे. तर ही मंडळी जी होती की नाही, त्यांचा प्रचार करणारे लोक ते स्वतःला यांच्यापेक्षा म्हणजे कम्युनिस्टांपेक्षा आपण कसे वेगळे आहोत, तर कम्युनिस्ट लोक स्वतःला कॉम्रेड म्हणायचे आणि त्याचं भाषांतर म्हणजे भाई. मग हे सोशलिस्ट लोक काय करायला लागले, तर भाई नाही म्हणायचे स्वतःला, तर स्वतःला ते साथी म्हणायला लागले. म्हणजे साथी SM Joshi आणि भाई श्रीपाद अमृत डांगे असा मुद्दा झाला. मधल्या काळात congress मध्ये जे लोक गेले होते ब्राह्मणेतर, जेधे वगैरे जी मंडळी होती आणि त्यांनी तिथे congress वाढवण्याला मदत केली वगैरे वगैरे, त्यांचा पुढे भ्रमनिरास झाला की congress मध्ये आपल्याला जे पाहिजे ते मिळत नाही, म्हणून ते congress च्या बाहेर आले. पण congress च्या बाहेर येताना त्यांनी फक्त फुले नाही बरोबर घेतला, त्यांनी मार्क्सला सुद्धा बरोबर घ्यायचा प्रयत्न केला. विशेषतः शंकरराव मोरे त्या काळामध्ये फार फॉर्मात होते आणि त्यांनी तो एक शेतकरी कामकरी पक्षाला, बहुजनांच्या शेतकरी आणि कामगार एक चेहरा द्यायचा प्रयत्न केला, मार्क्सवादी चेहरा. तर ते सुद्धा स्वतःला भाईच म्हणायला लागायचे. म्हणजे उदाहरणार्थ भाई केशवराव धोंडगे नांदेडचे, लक्षात घ्या, म्हणजे कसं असतं पहा, कंधारचे आमदार, तर ते पण भाई, म्हणजे कम्युनिस्टाचे पण भाई, कारण का की त्यांना मार्क्सवाद मान्य आहे. मग दोघांच्या मधला हा फरक आहे. मार्क्सवादी लोक काय म्हणायचे की हे जरी म्हणताना स्वतःला म्हणत असले भाई वगैरे, परंतु तिथे हा पक्ष हा जातीवादी पक्ष आहे आणि त्याच्यात मराठ्यांचं वर्चस्व आहे की जे अगोदर congress मध्ये गेले होते ब्राह्मणेतर म्हणून आणि बाहेर पडले.
आणि अशाच प्रकारची टीका त्या काळामध्ये किंवा अशाच प्रकारची समजूत स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा होती शेतकरी कामकरी पक्षाबद्दल. म्हणून तर 1952च्या निवडणुकांमध्ये बाबासाहेबांना म्हणजे त्यांच्या पक्षाला, शेड्यूल कास्ट फेडरेशनला कुठल्या तरी पक्षाबरोबर हातमिळवणी करायची होती congress च्या विरोधात, तर एक पर्याय होता की शेतकरी कामगारी पक्ष, कारण त्या दोघाही पक्षांना बाबासाहेबांच्या सकट त्यांना ब्राह्मणत्व चळवळीची एक बॅकग्राऊंड होती, त्यांना फुल्यांचं तत्वज्ञान मान्य होतं, परंतु बाबासाहेबांनी ते मान्य केलं नाही. बाबासाहेबांना असं वाटलं की हा एक जातीय पक्ष आहे. बाबासाहेबांनी त्या काळामध्ये प्रजा समाजवादी पक्षाशी हातमिळवणी केली. तर अशा गोष्टी घडत गेल्या. तर मी सांगत होतो की नाटक मी उभा आहे, तर त्या मी उभा आहे नाटकामध्ये एक अशी दोन आहेत पात्र आहेत, म्हणजे जे कम्युनिस्ट पक्षामध्ये आहेत. तर एका पात्राचं नाव म्हणजे दोघंही कॉम्रेड आहेत, एक स्त्री आहे आणि एक पुरुष आहे. तर पुरुष कॉम्रेड जो असतो ना तो बाई पोळ आणि बाई असतात ज्या कॉम्रेड कार्यकर्त्या त्यांना ताई टोळ, अशा पद्धतीने विनोदी त्यांचं विडंबन करणारी नावं ही आचार्य अत्र्यांनी दिली होती. त्या काळात ते नाटक चाललं, कारण म्हणजे congress ला सहानुभूती असणाऱ्या अनेक लोकांनी अशा पद्धतीने ते नाटक वगैरे पाहिलं. तर हे मला आपल्याला काय सांगायचं होतं की ह्या सगळा समाज म्हणजे मुख्य मुद्दा काय की निवडणुका म्हटल्यानंतर, पक्षकारण म्हटल्यानंतर सगळ्या समाजाची त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असते. वर्तमानपत्रामध्ये अग्रलेख येतात, पुरवण्या निघतात. तर काही वर्तमानपत्र जी असतात की नाही ती संध्याकाळी मुद्दाम अंक काढायची वेगळा, की मधल्या काळात जे काही घडलेले दिवसभरात ते उद्या नाही जायला गेलं, उद्यापर्यंत थांबता कामा नये लोकांच्या पर्यंत जायला, म्हणून सांज maratha, अत्र्यांचा maratha संध्याकाळची एक आवृत्ती निघायची. तर हे सगळी जी वर्तमानपत्र होती त्या काळात निघालेली वेगवेगळ्या पक्षांची, ती पण जोरात चालली. म्हणजे नवा काळ वर्तमानपत्र हे congress चं होतं. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे लोक अशा पद्धतीने इंग्रजी, हिंदी, marathi वर्तमानपत्र चालवायची. म्हणजे संपूर्ण समाज जो आहे ना तो समाज एक प्रकारे राजकारणाच्या संदर्भामध्ये साक्षर किंवा शिक्षित होत होता. हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि तो जर आपण विचार केला म्हणजे 40, 50, 60 पर्यंतचा, कारण मधल्या 50 ते 60 या काळात तर संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली होती. तर त्या पद्धतीने पुढे आपलं राजकीय शिक्षण झालं का, राजकीय साक्षरता म्हणण्यापेक्षा राजकीय सुशिक्षितपणा वाढला का, असं जर आपल्याला कोणी प्रश्न विचारला तर मी म्हणेल की त्या प्रमाणात नाही वाढला. किंवा आत्ता तर आपल्याला बऱ्याच प्रमाणामध्ये राजकीय अडाणीपणाच दिसतो लोकांचा, तर कुठे आपण कमी पडलो वगैरे याबद्दल आपल्याला खरं तर चौकशी करण्याची, संशोधन करण्याची गरज आहे. कारण जर समाज आपला राजकीय दृष्टिकोनातून साक्षर, शिक्षित आणि सुशिक्षित नसेल तर कोणाला निवडून द्यावं हे आपल्याला कळणार नाही. म्हणजे उदाहरण जर द्यायचं झालं या साक्षरतेच्या संदर्भात तर एक काळ असा होता की सगळे पक्ष आपला जाहीरनामा छापायचे आणि मतदारांपर्यंत पोहोचवायचे की आमच्या पक्षाची आयडिओलॉजी काय आहे, आमचा कार्यक्रम काय आहे, 5 वर्षामध्ये आम्ही तुम्हाला काय देऊ शकतो हे सांगायचे. आणि सांगताना जिथे गरज आहे तिथे इतर पक्षांच्यावर टीका करायची.
आता अशा प्रकारचा जाहीरनामा असला पाहिजे हे खरं तर निवडणुकीच्या कायद्यात पण आहे माझ्या समजुतीनं. पण आपण हळूहळू बघतोय की आता विविध राजकीय पक्ष जाहीरनामा प्रकाशित करतात तो एक औपचारिकपणा म्हणून. नंतरच्या 5 वर्षामध्ये खरोखर त्यांनी त्या जाहीरनाम्याप्रमाणे वर्तन केलेलं आहे का किंवा करत आहात का याविषयी त्यांना कोणी जाब विचारित नाही. म्हणजे ते एक छापलं जातं आणि ते संपलं, म्हणजे ती रद्दी होते. तर हे योग्य नाही. लोकशाही जर आपल्याला खऱ्या अर्थाने पाहिजे असेल ना तर सगळे लोक त्यासंबंधी जागरूक पाहिजेत की कुठल्या पक्षाची काय आयडिओलॉजी आहे, काय कार्यक्रम आहेत, काय त्यांची आश्वासनं आहेत, हे सगळं सामान्य माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे. लक्षात घ्या, म्हणजे सामान्य माणूस म्हणजे मतदार म्हणजे त्यांनी 5 वर्षातनं एकदा मतदान करायचं, शाई लावून घ्यायची आपल्या बोटाला, एवढ्यापुरतं मर्यादित राहता कामा नये. ही साक्षरता ज्याला म्हणतो आपण ती आली पाहिजे. त्या साक्षरतेमध्ये संविधानाची साक्षरता हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. तर ती जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत आपली लोकशाही भले जगाच्या पाठीवरती सगळ्यात मोठी लोकशाही असेल आणि ती कौतुकाचीच गोष्ट आहे, निवडणुका वेळेवरती होत असतील वगैरे वगैरे, आणि पाकिस्तान वगैरेंशी तुलना केली तर आपण फारच पुढचे आहोत, हे तर मान्यच करायला पाहिजे, जगाने मान्य केले आहे. पण आपण आत्मपरीक्षण जर केलं तर आपल्याला दिसतं की नाही, आपल्याला जेवढी मजल गाठायची होती 50, 60, 40 त्या त्या याच्या दरम्यान आपण पाहत होतो तशी ती आपण अजून गाठलेली नाही. We are far behind. धन्यवाद. ज्यांना राज्यकारभार करायचा आहे अशा नेत्यांना, अशा कार्यकर्त्यांना ज्ञान असलं पाहिजे, हे तर उघडच आहे. आता कधी कधी काय होतं की याचा अतिरेक होतो. म्हणजे 60च्या दशकातली गोष्ट सांगतो की तेव्हा रशिया आणि अमेरिका यांच्यामधलं द्वंद्व काय म्हणत त्याला शीतयुद्धातलं ते पराकोटीला असं गेलं होतं. आणि रशियाने उदाहरणार्थ क्युबामध्ये अण्वस्त्र आणायचं ठरवलं, चालवलं. तिकडे अमेरिकेने त्याला प्रतिशय म्हणून तसंच काहीतरी करायचं ठरवलं. त्याची चर्चा मुंबई कॉर्पोरेशनमध्ये. हंगेरीमध्ये रशियाने रणगाडे घुसवले, त्याची चर्चा तिथे. आणि मग सोशलिस्ट पक्षाचे लोक आणि कम्युनिस्ट यांच्यामध्ये परस्परात वादविवाद आणि सभात्याग इत्यादी इत्यादी गोष्टी, कॉर्पोरेशनमधून राजीनामा देऊन ते पाडायचं, अशा गोष्टी घडल्या. या सगळ्या प्रक्रियेत मुंबईच्या प्रश्नाकडे या लोकांचं दुर्लक्ष झालं आणि नेमकं त्यावेळेला शिवसेना पुढे आली आणि तिनं त्या परिस्थितीचा फायदा तिला मिळाला, त्यांनी लक्ष दिलं आणि मग लोक आपोआप शिवसेनेकडे आकृष्ट झाले. म्हणजे युनिव्हर्सल आणि पर्टिक्युलर यांचा कुठेतरी समन्वय तुम्हाला करता आला पाहिजे.